शिरोळ नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती प्रणित ताराराणी आघाडीचे नेते व खासदार धनंजय महाडिक यांनी गुरुवारी सायंकाळी शिरोळ शहरात धावता दौरा करत विविध प्रभागांमध्ये भेटी दिल्या. या दौऱ्यात त्यांनी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार, प्रत्यक्ष पाहणी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. खासदार महाडिक यांनी प्रभाग क्रमांक 3 मध्ये जाऊन महायुतीचे उमेदवार साजिद शेख यांची विशेष भेट घेतली. प्रभागातील मतदारांशी संवाद साधत त्यांनी प्रचाराची दिशा, कार्यकर्त्यांची तयारी आणि लोकांचा प्रतिसाद याबाबत माहिती जाणून घेतली. ताराराणी आघाडीचे उमेदवार मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कसून प्रयत्न करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. धावत्या दौऱ्यात काही ठिकाणी कोपरा सभांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभांमध्ये महाडिक यांनी महायुती प्रणित ताराराणी आघाडी विकासाभिमुख भूमिकेची माहिती देत नागरिकांना पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. या दौऱ्यात भाजप कोल्हापूर जिल्हाध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, भाजप उपजिल्हाध्यक्ष मुकुंद गावडे, शिरोळ तालुका अध्यक्ष महेश देवताळे यासह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिरोळ नगरपरिषद निवडणुकीत ताराराणी आघाडीचा प्रचार वेग घेत असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र या दौऱ्यात पाहायला मिळालं. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.